सगळा रोडन हा इलाका त्या अंबानीचा आहे म्हणा, धीरूभाई अंबानीचा, आपल्याच पैशानं बांधलेला रिचार्जच्या. <laughs>
इंटिरियर काय ते नाव
हे सगळा अंबानीचा. जायचं काय मग त्यांच्या घरी भावानं ताईनं?
या
धीरूभाई अंबानीचा हा बंगला आहे.
आई गो
ते पलीकडं बरं काय, ते बघा तिकडं, हा त्यो
ये ये वो का वो उचलो
एवढा मोठा घर दादा, तो एवढ्या घरात काय करत असेल?
हेली हेलिकॉप्टरवरती उतरतोय.
पण त्या घरात किती माणसं राहत असतील?
त्यांना कशाला दुसरी माणसं पाहिजे?
तेवढा मोठा घर उगाच बांधून ठेवलंय, तेवढ्या घरात काय
बॉडीगार्डला पण लक्षात येत नाही हा कुठल्या रूम मध्ये गेलाय ते.
त्याच्या पण लक्षात येत नाही.
नाही कुठं जाणार.
बापरे. आम्ही आलोय, हा आजचा लास्ट स्टॉप आहे आमचा, म्हणजे लास्टचा लास्टचा बघण्याचं ठिकाण हे हाजी अलीला आलोय. बापरे, दोन्हीकडं समुद्र हाय, भीती वाटतेय, खरं भीती वाटायली. बघा इकडं लाटा, समुद्र खवळलाय दादा, तिकडं बघा लाटा कशा यायल्यात, भीती वाटायली. अहो, दादा. हाजी अली, हाजी अलीची दर्गा समोर आहे. आणि तेव्हा बघून पुन्हा कल्याणला परत. आजचा खतम. आज वार गुरुवार, गुरुवारची ट्रिप समाप्त. भीती वाटायली हो दादा, खरंच भीती वाटायली.
चमक मत.
हा चमक मत.
एवढी पाणी देखन.
बापरे, समुद्राच्या लाटा खवळल्यात समोर. ते बघा तिकडं. इथं बसू शकतोय ना उतरून आपण खाली पाय सोडून. नको आता तिकडं लांब जायचंय ना. बापरे, कसं तयार केलं असेल हे पाण्यातच. हा thank you दादा. कुठे गेला दादा? दादा पुढे गेला. Thank you thank you आम्हाला स्वर्ग दाखवल्यामुळं.
Welcome.
कशाला जाऊ बघा, तो काय म्हणतोय काका तिथं जाऊ का? आनंद होतोय, मस्त मजा येते, पण हे असले ना राडा, या राडामुळं आनंद घेत आहे बाहेरूनच. बघा हाजी अलीची दर्गा. मस्त एन्जॉय केला बरं का.
इकडे थांब.
हा. बघा हाजी अलीची दर्गा. बसलेत मस्त लोक. मग अशी गार आवाज सुटले ना की बासच. चालू झाला. लय मजा येते लय. मागचा एक लोक लेकरांवर मारू नका, त्या उघड्या नागड्या लेकरांवर नाहीतर स्टॉप करून टाका. बस बरं बघा की मस्ती करत्यात. तिथं खेकडा आलाय, त्या खेकड्याला पकडाया पळायलेत. अशी गाबडे आहेत. ए यार इकडं या. बाप काय नजारा आहे, क्या जीवनाचा आनंद, परमानंद. ओ ओ. ए ये रोहन पळ चल इकडं, समुद्र खवळला. त्यांचा मोबाईलच भिजला त्या सिस्टरचा. रोहन इकडं चल बाहेर हो. ते बघा धीरूभाई अंबानीचं घर, तेव्हा तुम्हाला नीट दाखवता आलं नव्हतं, पण इथं आम्ही हाजी अलीला आलोय ना, तर इथून दिसतंय ते सगळ्यात श्रीमंत व्यक्तीचं घर. काय करत असेल बाबा एवढ्या मोठ्या घराचं ती हो. आता आजचा वार आहे आपला गुरुवार नाही शुक्रवार सॉरी. तर तो कालचा व्हिडिओ काय नेमकं इथं कसं व्हिडिओ अपलोड करायला टाइम व्यवस्थित भेटेना. तर आता आम्ही आलोय टिटवड्याला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. कसं काही कशाचं
राजू
हो महादेवर पिंड गपन. तर आज आम्ही आलोय सिद्धिविनायक मंदिर टिटवळा. तर आमचं दर्शन वगैरे झालं, आतमध्ये काही मोबाईल अलाउड नाही. आणि सध्याला असं झालं व्हिडिओ आहेत भरपूर, टाकायला वेळ नाही तसं झालंय. इकडं दादांचे ते कोणतर पाहुणे वगैरे पण भेटले तर थांबलेत, म्हणून आता आम्ही इथं थांबलोय. मध्ये परमिशन नव्हती व्हिडिओ घ्यायला आतमध्ये, camera no camera no mobile, mobile switch off ठेवा, म्हणजे फोटो काढू नका असं लिहिलेलं होतं तिथं. मग त्यामुळं काय आम्ही काढलं नाही आतमध्ये. तरी पण अलीकडे ते महादेवाचं पिंड आणि नंदी महाराजांचं हे होतं तिथं थोडासा घेतला क्लिप.
तर खूप मस्त वाटलं बरं काय. तर आम्ही आलो इकडं आता गार्डनकडं चाललोय. अरे चल ना आर्यन, ठेस लागली ना पायात. पोरं असे वचवचा करतात. तरी पण मला दादांचे आपले जे काही फॅमिली आहेत ना सगळेच लय प्रेम करतात पोरांवरती. पण आमच्या जवळच्यांनी कधी एवढा जीव लावला नसेल तेवढा तर जीव लावतात. त्यामुळं आपण सामान घेतला होता कुठं, इथं कुठं तरी घेतलाय.
कुठे गेले रे ती गल्ली? पलीकडून आहे ते. तो इकडे पलीकडे आहे. पलीकडे आहे.
अच्छा दुसरा आहे काय? हो चला चला. आणि ते आता जे भेटले ना ते आपल्या दादांचे मित्र, परममित्र, त्यांची मुलगी होती ती. मग आपली आणि त्यांची काय ओळख नाही, पण त्या पण आपल्याला ओळखतात. म्हणजे त्यांनी पण आपले व्हिडिओ बघितल्यात. पण मी मला माहित नव्हतं ना, पुन्हा सांगितलं आता दादांनी, आता ओळख सांगितली. चांगले आहेत सगळेच माणसं, त्यांच्या संपर्कात जेवढे आहेत ना सगळे चांगलेच आहेत. तुमची वहिनी तर लय खुश आहे, तिला आणणारच नव्हतं मग समजलं असतं लय हे झालं असतं तिला.
माणसांची दर्शनासाठी त्या बिल्डिंगच्या पलीकडे.
हा खूप मान्यता असेल ना
हा, तर आम्ही राहिलो रांगेत तेव्हा मी इथेच राहतोय टिटवाळ्याला.
टिटवाळ्याला.
पचाना ना.
बघा किती कबूतर आहेत, बापरे.
हे मंदिर
हे आपलं टिटवाळ्याचं मंदिर. इकडं गार्डन आहे, तर तिकडं चाललोय आम्ही बसायला. जायचंय का कसं तिकडे आहे का असं यांना खेळण्यासारखं आहे का? फक्त बसायला काय? पण सावली दिसेना ना आतमध्ये, हवाच लागना बघा.
गाडवली पाणावर.
तळ आहे वाटतं इथे, त्यात मच्छी वगैरे सोडल्यात वाटतंय, जाळं पण टाकलंय मध्ये.
तलाव आहे ना तो.
आता आंघोळी करायचं आहे.
तू कधी बघितली? वहिनी म्हणती <clears throat> तिथं आंघोळ करतात.
माते पकडतच नाही. माते पकडलं.
कसं झालंय सध्याला गरमी खूप आहे ना, अशी गरमी आहे अफाट, हवाच लागना गेली. छान वाटलं, मन प्रसन्न झालं बाप्पांचं दर्शन घेऊन. दादा पण दादा पण खुश, आम्ही पण खुश. त्यांना देवाची खूप आवड आहे. त्यांना हे दाखवायचे राहिलंय माझ्याकडून, आपल्याकडं कधी आले ना त्यांना येडेश्वरी आपली येडाई आणि रामलिंग हे दोन ठिकाण तिकडले दाखवायचे.
आणि तुडदा.
एखादी ते एकच रूटला आहेत दोन्ही पण दादा.
हं.
असं पहिलं सकाळ सकाळी तिकडे जायचं आपण येरमाळ्याला, येडाईचं दर्शन घ्यायचं आणि येता येता रामलिंग करून यायचं.
आता कधी येतो आणि कधी
आणि तुम्ही गडबड करून पळताय नुसता माघारी.
म्हणजे रिटर्न तिकीट असतं ना.
अरे गार्डन म्हणजे आबो आबो म्हणजे पाणावा
हा, इकडं असेल बसायला. बरोबर बरोबर. मी म्हणतोय इकडं तर खूप ऊन आहे आणि कुठं बसायचं म्हणून. आणि सध्याला कसं झालंय माहितीये का, व्हिडिओ अपलोड करायला व्हिडिओ झालाय माझ्याकडं ढिगारा सध्याला.
पाणावन
काल गेटवेला गेलं म्हणजे आम्ही मुंबईचे गेलो ना त्यावेळेसचेच व्हिडिओ खूप आहेत.
चला आता चालत चला.
आज
पाणो
वार शुक्रवार,
अरे मानू
तर ते शुक्रवारी पण नाही संपणार, शनिवारी संपतील तिकडलेच. हा कधी येईल, रविवारी येईल का काय माहिती. अपलोड करायला टाइम लागेल बरं काय.
गोल गोल गोल
कुठं गेली?
गोल.
चल इथं बसायचं का तिकडं जायचंय?
बसून काय करणार आहे?
असेच फिरून यायचं काय?
बघू जास्त होईल ते.
इथूनच जायचं काय?
बसा वाटलं इथे.
अहो लय गरमी आहे हो, थोडं चाललो का नाही आम्ही, दम भरायला लागायला सगळ्यांचाच. फुस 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 फुस.
त्याच्यात चालायचं नसतं, बसायला लागतं.
रोहन बस तिथं.
ही देशाला केलं तर
हवा हवा असं वाटायलंय कुठं तर हवेत. बघा आमचं जी फॅमिली, भैया वगैरे ते त्यांना सुट्टी नव्हती ना, त्यामुळं त्यांनी नाही येऊ शकले. पर आज आम्हाला जायचंय संध्याकाळी वाड्याला. मग वाड्याला जाताना त्यावेळेस मग आपला जयू भैया तो येणार आहे. इकडं कसं त्यांना सुट्टी नसल्यामुळं ते नाही येऊ शकत. पोरांना फणस घेऊन दिला दादांनी, म्हटलं ह्यो फणस खावा. आपल्याकडं तिकडं कसं की नाही ना तो फळ, आणि फणस दिला की लगे पोरं खाल्लं त्यांनी आवडीने एक एक दोन दोन गरा, आणि पुन्हा म्हणतात नाही नाही टेस्ट देईना. यांना आपले आंबा चिंच असलं खायचं माहिती ना. खूप जण म्हणतात बरं काय की तू कुठं आहे दादा, आमच्या घरी पण ये की हे ते म्हणताय तुम्ही, पण कसं आहे माहिती आहे का, आम्हालाच इथलं माहीत नसतंय. आणि दादांनी खूप म्हणजे प्रेमानं आम्हाला बोलवलंय आणि ते थोडीच असं जाऊ देतील ना. मग नेक्स्ट कधीतरी येऊन आता आमचा असा टाइम टेबल त्यांनी तयार करून ठेवलाय की आज कुठं काय काय करायचं, उद्या कुठं काय काय करायचं असं. पुन्हा अजून म्हटलं तर त्यांचा पण कोणी ताईंना ॲड्रेस विचारत होत्या, म्हणजे कोणत्या एरियात राहत्यात, म्हणजे आम्ही पण येऊ आम्हाला भेटायला वगैरे. पण दादांना त्यांचा एरिया वगैरे असा सोशल मीडियावरती नाही सांगायचं, नाही दाखवायचं, त्यामुळं ते काय नाही दाखवू देत कधीच.
कल्याण वेस्टला राहतात एवढा.
फक्त हा फक्त बघा काय म्हटलं ऐकलं ना, फक्त कल्याणमध्ये राहतात एवढं सांगितलं.
कल्याण पश्चिम, कल्याण पश्चिम.
<clears throat> मग आता मग त्यामुळं आम्ही ते नाही सांगत. तर आता आमचा इकडला फिरण्याचा, इथलं कल्याण मुंबई इकडला फिरण्याचा जो काही आमचा टाइम टेबल ठरलेला होता तो आमचा संपलाय. कुठं संपला? आज आपल्या टिटवळ्यात सिद्धिविनायकचं दर्शन घेऊन इथं हा प्रवास संपला. आता इथून पुढचा आमचा प्रवास आहे वा तिकडं गावाकडं. मस्त गावाकडं मला लय आवडतंय पालघर जिल्ह्यात. पालघर जिल्ह्यात तिकडं गेलो की मला एकदम मज्जा आहे. रस प्यायला म्हणलं माय.
जातो समोर रस घेतो.
ए रस, आता इथं रस घेणार आणि मग परत जाणार. तर आता इथं रस घेतो आम्ही, खूप गरम पण व्हायला लागले आणि घरी निघतो. तिकडं जाऊन पुन्हा वाड्याहून पण रिलॅक्स पैकी कल्याणवरून पण रिलॅक्स निवांत निघणार आहे आम्ही. रस प्यायला ये म्हणलं माय, लय गरम म्हणजे अति गरम व्हायलंय.